नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यातील लाडक्या बहिणीसाठी आणखी एक योजना, औद्योगिक क्षेत्रात सक्षम करण्यावर भर. बुलढाण्यात सोयाबीन व्यापाऱ्याची 37 लाखाची फसवणूक, 5 जणांविरोधात गुन्हा दाखल. खानदेशात कापूस आवक होते कमी. सोयाबीन खरेदीसाठी 50% शेतकरी वेटिंगवर, खरेदीसाठी शिल्लक फक्त 3 दिवस. संत्रा विक्रीला आला वेग. अलिबागचा पांढरा कांदा बाजारात दाखल. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, खर्च कमी होऊन उत्पादन वाढीसाठी AIचा वापर होणार, अजित पवारांची माहिती. गाव असो नाहीतर मुंबई, शासकीय कार्यालयात मराठीतच बोलायचं, बोर्डही लावायचा, शासन आदेश जारी. महाराष्ट्रात कृषी विभागात भ्रष्टाचार, सुप्रिया सुळेंच्या आरोपावर केंद्रीय मंत्र्यांनी दिलं उत्तर.
नमस्कार. 12 तास चालणारी 850 मीटरपर्यंत उजेड देणारी बॅटरी आता फक्त 1250 रुपयात घरपोच. खरेदीसाठी वरील नंबरवर संपर्क करा.
नवीन कृषी पंप ग्राहकांना सौर सक्तीची अट रद्द करा. नादुरुस्त सौर पंपांची दुरुस्ती होत नसल्याने शेतकरी त्रस्त. ई श्रम पोर्टलवर 1.33 कोटीहून अधिक कामगारांची नोंदणी. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे व्हॉट्सअप खाते हॅक, अनेकांचे पैसे झाले कट. शेतकऱ्यांच्या डोक्यावर 33.50 लाख कोटीचे अर्ज, महाराष्ट्रात सर्वाधिक 7.38 लाख कोटीची थकबाकी. बुलढाण्यातील 64,000 घरकुलांना मंजुरी. कृषी खात्यात 500 नाही तर 5,000 कोटीचा घोटाळा, सुप्रिया सुळेंचा संसदेत सवाल. वन प्राण्यांपुढे शेतकरी हतबल, रब्बी पिकांचे मोठे नुकसान. सांगलीतील तासगाव बाजार समितीत पहिल्याच सौद्यात 49 टन नव्या बेदाणाची आवक. कोल्हापुरात शाळू पिकांवर संकट, पक्ष्याच्या उपद्रवामुळे कणसे होत आहेत फस्त. सोयाबीन खरेदी केंद्रावर वाहनाची दूरवर रांग. AIवर आधारित शेतकरी ॲप आणि पोर्टल लवकरच. माजी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी केला 275 कोटीचा घोटाळा, अंजली दमानिया यांचा गंभीर आरोप. कांदा उत्पादकांना 8 दिवसात भरपाई द्या, कृषीमंत्र्यांची मागणी. कांदा उत्पादकांना 8 दिवसात भरपाई द्या, कृषीमंत्र्यांचे आदेश. करमाळ्याच्या पश्चिम भागात वाढली केळीची लागवड.
शेतकऱ्यांच्या सौर पंपाची दुरुस्ती करण्यास कंपनीची टाळाटाळ, शेतकऱ्यांनी दिला इशारा. एआयचा कृषी आणि सहकार विभागाने वापर करावा, उपमुख्यमंत्री पवारांचे निर्देश. कोट्यवधीचा कांदा घोटाळा, राज्यातील 15 कंपन्यांवर केंद्राकडून थेट कारवाई. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.